नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतंय की आता इकडे सुमनच्या चुकीमुळे नागराजला पोलीस अरेस्ट करून नेताना दिसत आहे. सुमन फार हडबडलेली असते आणि पोलिसांना तिच्यावरती अगोदरपासून डाऊट असतो. त्यानंतर मात्र नागराज बाहेर गेल्यानंतर आता इकडे लगेचच पोलीस पुन्हा एकदा घरामध्ये येतात आणि सुमनचं वेगळं स्टेटमेंट घेऊ लागतात. त्याचवेळी मात्र पोलिसांनी अगोदरच इकडे इकडे रविराजचीही परमिशन घेतलेली असते. रविराजही बोलतो की हो, तुम्ही सुमनची सखोल चौकशी करू शकता. त्यानंतर मात्र आता सुमन जे आहे ते सांगते की माझ्या ह्यांनी जे आहे ते केलं होतं, म्हणजेच तेवढेच ते बोलते आणि पोलिसांना मात्र नागराजवरती जबरदस्त डाऊट आलेला असतो. मित्रांनो, फिंगरप्रिंट्सही मॅच झालेले असतात. ते पोलीस आता नागराजला थेट अरेस्ट करण्यासाठी येणार असतात. त्याचवेळी मात्र प्रिया आणखी आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, होणाऱ्या भागात आता नागराजची पूर्णपणे अवस्था वाईट झालेली दिसणार आहे. नागराजने जे आहे ते आता याआधी रविराजचा आणि रविराजचा त्यांचा जे आहे ते ऍक्सिडेंट प्रतिमाचा केला होता. हे सगळं आता जे आहे ते सगळं समोर आलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.